एक मिनिट बोलू नका.
महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन आज संपूर्ण महाराष्ट्रभर होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ईव्हीएम द्वारा स्थापित झालेल्या मनमानी सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात आज त्यांनी जी 15% दरवाढ केलेली आहे, ही सर्वसामान्य जनता याच्यामध्ये होरपळून निघालेली आहे आणि या सर्वसामान्य जनतेला अन्याय करणाऱ्या, भाडेवाढ करून त्यांना त्रस्त करणाऱ्या या शासनाचा या ठिकाणी आम्ही आज चक्काजाम आंदोलन करून निषेध व्यक्त केलेला आहे। आम्ही डेपो मॅनेजरला निवेदन देऊन आमच्या भावना शासनापर्यंत कळविण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे। आम्ही या ईव्हीएम द्वारा स्थापित या सरकारला इशारा देऊ इच्छितो।
आजचं जे एसटी महामंडळाच्या विरोधात जे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आजचं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे। खऱ्या अर्थाने जर बघितलं तर मराठीत म्हण आहे, धन्याला धतुरा चोराला मलिदा। हे जे सरकार आहे गोरगरिबावर अन्याय करणारं सरकार आहे। ईव्हीएमच्या माध्यमातून हे जे सरकार स्थापन केलेलं आहे यांचा दृष्टिकोन एकच आहे की पूर्ण पूर्ण खाजगीकरण करायचं आहे आणि यांच्यावर जो हात आहे हा केंद्र सरकारचा यांच्या डोक्यावर हात आहे। त्यामुळे आपली ही मनमानी करून आणि आजचं जे 15% यांनी जे भाडेवाढ केलेले आहे, खऱ्या अर्थाने यांना खाजगीकरण करायचं आहे, एसटी महामंडळ मोडकळीत आणायचं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने हे 15% भाववाढ केलेली आहे। आपण जर बघितलं तर सर्वसामान्य लोकच या एसटीमधून प्रवास करतात। जे गरीबातून गरीब जे लोक असतील, मध्यमवर्गीय असतील किंवा त्याच्यावरचे जे लोक असतील, प्रत्येकाकडे टू व्हीलर फोर व्हीलर गाड्या आहेत, त्यांना या महामंडळाशी काही घेणं देणं नाही। परंतु या गोरगरीब जनतेचं हे जे महामंडळ आहे हे सुद्धा खाजगीकरण करून आणि या गोरगरीब जनतेला रस्त्यावर आणण्याचा यांचा डाव आहे। मी या प्रसंगी सर्व जनतेस आवाहन करतो की आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, यापुढे आम्ही जेही आंदोलन करू त्या आंदोलनात आपण सहभागी होऊन आणि या सरकारचा निषेध करावं आणि हे आंदोलन हाणून पाडावं अशी मी या जनतेस विनंती करतो। भाडेवाढ रद्द।
सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एसटी भावाविरोधात चक्काजाम आंदोलन चालू आहे। त्यात आम्ही सर्व मालेगाव शहरातील, तालुक्यातील शिवसैनिक पदाधिकारी आज मालेगाव शहरात येथे चक्काजाम आंदोलनासाठी आलो आहोत आणि या चक्काजामसाठी या शासनाचा आणि परिवहन मंत्रीचा आम्ही जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो। सर्वसामान्य नागरिकांना झळ पोचणारी हे दरवाढ आहे। सर्वसामान्य लोकच एसटीत बसता, बलाढ्य लोक एसटीत बसत नाही, त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांना ही झळ पोचलेली आहे। खिशाला कात्री लागण्याचं काम चालू आहे। तरी या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।